Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण संकष्टी स्पेशल Ukdiche modak बघणार आहोत. आपण आज साच्यामधलेच मोदक बघणार आहोत. तर ते कशा पद्धतीने बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग.
आता सर्वप्रथम आपण कढई घेतली आणि त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घेतोय. तूप आपलं तापलं की आपल्याला त्याच्यामध्ये 2 कप खोबरं घ्यायचंय. 2 कप खोबरं घेऊया. आणि हा मी 1 कप गूळ घेते. हा काळा गूळ आहे, गावचा गूळ आहे हा. जर 2 कप आपण खोबरा घेतला तर आपल्याला त्याचा अर्ध हे माप घ्यायचंय, म्हणजे 1 कप गूळ. आणि जरी आपला सारण हे एकदम काळा दिसतंय तर काय घाबरू नका, कारण का गूळ एकदम हा गावठी गूळ आहे, त्यामुळे तो काळा आहे आणि त्याने अजून चव वाढते. आणि 1 मोठा चमचा आपण ह्याच्यामध्ये खसखस टाकतोय. खसखस आणि खसखस मी आधी ऑलरेडी भाजून घेतलेली आहे. थोडी आपल्याला अशी भाजून घ्यायची. आणि आता ह्यात मी बदाम किसून टाकते. तुम्हाला जे हवं असेल ते ड्रायफ्रूट्स टाकू शकतो, पण ते एकदम पातळ काप करा, नाहीतर मग मोदक करताना फुटण्याची शक्यता असते. काजू बदाम काय तुम्हाला घालायचं असेल ते घालू शकता. आणि आपण ह्यामध्ये मेन एक चमचा आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकतोय. तांदळाचं पीठ ह्यासाठी टाकायचं की आपलं सारण आहे ते असं सुटसुटीत असतं. पीठ टाकल्यामुळे ते एकत्रित होतं, एकजीव होतं आणि मग ते आपल्याला मोदकामध्ये भरायला सोपं पडतं आणि चव पण वाढते त्याने. त्यामुळे कधीही सारण करताना त्याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं, म्हणजे जे आपण मोदकासाठी घेतो तेव्हा तेच पीठ.
हे बघा, आता आपलं सारण आहे ते एकदम व्यवस्थित त्याचा गोळा होतो. आता आपण मोदक बनवण्यासाठी जे पीठ लागतं ते कसं करतात ते त्याची प्रक्रिया बघूया. पीठ करण्यासाठी आता आपल्याला इथे 2 पेले पाणी घ्यायचं आहे. 2 कप पीठ असेल तर 2 कप पाणी घ्यायचं आपल्याला. आणि जे भांडं घेऊ ते एकदम आपल्याला जाड्या घ्यायचं, म्हणजे पातळ बुडाचं घेतलं तर सध्या पीठ लागण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्तीत जास्त जाडा घेण्याचा प्रयत्न करा. आणि आता आपण इथे पाव चम्मच मीठ घेतोय आणि 1 चमचा तूप घ्यायचंय. हे आपलं एकदम परफेक्ट मेजर माप आहे. म्हणजे जर 2 कप पीठ असेल तर 2 कप पाणी, पाव चमचा मीठ आणि 1 चमचा घी असं आपल्याला घ्यायचंय. आणि आता थोडी उकळी येऊ दे त्याला. उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पीठ मिक्स करायचंय. आणि इकडे आम्ही हे तांदळाचं पीठ आहे ते रेशनचे तांदूळ असतात त्याचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुतलेत आणि ते सुकवून त्याचं पीठ केलेलं आहे तयार. आता पाण्याला आपल्या उकळी येते. ज्या पेल्याने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच पेल्यामध्ये आपल्याला पीठ घ्यायचंय. एकदम बरोबर आपल्याला पेलाभरच घ्यायचंय. पाण्याला उकळी आल्यावरच आपल्याला पीठ त्यात मिक्स करायचे आणि गॅस आहे तो आपल्याला स्लो फ्लेम वरती ठेवायचा आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. जे मोदक करताना बासमती तांदूळ वगैरे वापरतो ते वापरू नये, कारण का त्यामुळे त्याला चिरे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्तीत जास्त इंद्रायणी तांदूळ वगैरे असतील ना, आणि इंद्रायणी, आंबे मोहर ह्या तांदळाचंच पीठ करायचं. त्यामुळे मोदक आपले एकदम छान होतात, सफेद आणि आणि आता आपल्याला मिक्स करून झाले, आता गॅस आपण बंद करूया आणि 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचंय. गॅस बंद करून आपल्याला झाकण लावून ठेवून द्यायचे, त्यामुळे उकळ चांगली येते त्याची.
त्याची उकड घेतात.
आता इकडे आपले 15 मिनिटं झालेत. आता हे आपण पीठ काढून घेऊयात. गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं, पण बाजूला थोडं थंड पाणी पण ठेवायचं, म्हणजे त्याच्यात हात बुडवून आपल्याला व्यवस्थित मळता येईल, नाहीतर हात भाजायची शक्यता आहे. पीठ आणि इकडे आता आपलं पीठ एकदम व्यवस्थित मळून झालंय, छान नरम झालेलं आहे. ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटासाठी. आता हे 5 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊया झाकून. आणि एक ओला कपडा कॉटनचा घेऊन आपण हे पीठ 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये स्टीम करणार आहोत, त्यामुळे आता स्टीमरसाठी मी भांडं घेतलंय आणि आता ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आपल्याला.
अजून आपण वेगळे केलं.
आणि स्टीमरसाठी हे असं भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. नंतर मग स्लोवरच आधी ठेवून द्यायचं आहे गॅस आपल्याला. 5 मिनिटासाठी ठेवून देऊया. उकळी आल्यानंतर मग आपल्याला याच्यावर मोदक ठेवायचे. आणि आता इकडे आपण हा मोदकाचा साचा घेतलाय, साच्यातले आपण बघणार आहोत. आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडून, म्हणजे मोदक चिकटले नाही पाहिजे म्हणून असं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हा पिठाचा गोळा आहे तो टाकतोय.
मध्ये थोडंसं पाणी बाजूला घेऊन ठेवायचं आणि त्या बोट आपल्याला ओला करून असं आतमध्ये, म्हणजे पीठ आपल्या बोटाला चिकटला नाही पाहिजे. आणि असं जेवढं पीठ आपल्याला बाहेर काढता येईल तेवढं काढायचं आहे, जास्त आपल्याला जाड नाही ठेवायचे, जाड मोदक खायला. आणि आपण जे आता हे सारण केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सारण बघा आपलं छान नरम आहे. जेवढं पीठ बाहेर काढता येईल तेवढं काढा, त्यामुळे काय होतं सारण आपल्याला जास्त भरता येतं. मोदक जर पीठ जास्त ठेवलं तर सारण कमी आणि मग पिठाचे ते लागतात जास्त. आणि असं दाबायचं आतमध्ये आणि जेवढं राहतं आहे तेवढं आपल्याला भरायचं आहे. आणि मग हे जे खाली आहे ते असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घेऊयात. आणि आता इथे आपण हळूहळू आपल्याला हळूहळू आपल्याला असं खोलायचं आहे. हे बघा, हा बघा छान असा आपला मोदक बाहेर आलेला आहे. हे बघा, आता आपण ठेवून देऊयात. आणि आता अशा प्रकारे आपल्याला मोदक करून घ्यायचे. आता मी तुम्हाला सगळे झाले की दाखवते, नाही स्टीम करताना मी तुम्हाला दाखवते. आणि आता इकडे आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. हे बघा, आणि आता इकडे आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण हे जे मोदक केलेले आहेत ते कधीही ठेवताना डायरेक्ट नाही ठेवायचे, थंड पाणी घ्यायचं आहे नॉर्मल, त्याच्यामध्ये असं बुडवायचं आहे आणि त्यानंतरच एक एक करून असे आपल्याला मोदक ठेवायचे. थोडे लांब लांबच ठेवायचे, नाहीतर मग ते एकमेकांना चिकटतात. गॅस आधी स्लो ठेवा.
असे आपले ठेवून झालेले आहेत. आता आपण याला झाकण लावून मीडियम आचेवर आपल्याला हे 20 मिनिटासाठी ठेवायचे. 20 मिनिटाने आपल्याला खोलायचे, मध्ये खोलायचं नाहीये. आणि आता बरोबर 20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण खोलून बघूयात. मी गॅस बंद केलाय आधीच. छान आपले एकदम परफेक्ट उकडलेले आहेत. हे बघा छान झालेत. असे झाले की समजायचं की आपले मोदक व्यवस्थित उकडले गेले आहेत. हे बघा तुम्हाला समजतच असेल. तर आता हे आपण थोडा काढून घेऊयात आणि मग थंड व्हायला देऊयात. हे बघा छान मोदक उकडले. जरी साच्याचे असले तरी आपण ते पातळ करून घ्यायचे, त्यामुळे काय होतं बघा पीठ लागत नाही खाताना. हे एकदम आपले बरोबर आहेत, जसे आपण पारीचे बनवतो तसेच हे आहेत, फक्त ते साच्यामधले. आणि अशा प्रकारे आपण बघितलं की मोदक आपले कसे झाले, छान एकदम झालेले आहेत. आणि हे बघा मोदक आपले एकदम छान झालेत. फक्त मोदक आपले एकदम छान झालेले आहेत, नरम झालेले आहेत आणि व्यवस्थित उकडले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घरी एकदा ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. परत एकदा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.